मोसे व्हिज्युअल घ्या, मी रेकॉर्ड करतो जरा. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सध्या नशेच्या बाटल्याचा जो व्यापार सुरू आहे त्या व्यापाराला कुठेतरी आळा बसत आहे. सध्या पोलीस प्रशासनातर्फे छत्रपती संभाजीनगर शहरातील वेगवेगळ्या भागामध्ये जे आहे तर जे आरोपी आहेत त्यांची धिंड काढण्यात येत आहे. आपण सध्या पाहत आहोत या ठिकाणी हा भवानीनगरचा एरिया आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीनं जे आरोपी आहे त्यांची धिंड काढण्यात येत आहे आणि या ठिकाणी जे आहे तर त्यांच्याकडून बोललं जात आहे की बा यानंतर आम्ही असे कृत्य करणार नाही. अशा पद्धतीने ही धिंड काढून नागरिकांना सावधान करत आहे. कोणीही अशा पद्धतीचे जे व्यवसाय आहे तो व्यवसाय कोणी करू नये यासाठी ही धिंड काढण्यात येत आहे. आपल्यासोबत या भागातील जे PI आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत कशा संदर्भात आणि कशा पद्धतीचा गुन्हा यांनी केलेला आहे. काय सांगाल सर, हा जो गुन्हा केलेला आहे कशा पद्धतीचा आहे आणि धिंड जी काढणे सुरू आहे कशी?
सदर आरोपितांनी शहरामध्ये नार्कोटिक्स ड्रग्स अंतर्गत येणारी सिरप हे अवैधरित्या विकलेले आहेत. मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे साठा सापडलेला आहे. त्यामुळे क्राईम ब्रँचनी कारवाई केलेली आहे. हे माझ्यासोबत असलेले API रवी गच्चे आणि त्यांच्या टीमनी आणि तसेच PI Sambhaji Pawar साहेबांनी ते कारवाई केलेली आहे. ते पुढे जे काही जास्त माहिती ते सांगतो.
तर काय सांगाल सर, कशा संदर्भामध्ये आणि किती यांच्याकडे सापडलेले साठा?
यांच्याकडे जवळपास आपल्याला 18,360 सिरपच्या बॉटल सापडल्या आहेत, जे की आपल्या संभाजीनगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वितरण करण्यासाठी ते विकणार होते. आपल्या शहरामधील या एरियामधील एक माऊली, ज्ञानेश्वर माऊली म्हणून या आरोपी आहे, त्यांना त्यांचा पत्ता माहीत आहे. आम्ही त्याचा शोध घेण्यासाठी या आरोपीला घेऊन आलो.
तर आपण पाहता जास्त सिरपच्या बाटल्या यांच्याकडे सापडलेल्या आहे. कुठेतरी दुसऱ्या राज्यातून सुद्धा हे विक्रीसाठी या ठिकाणी येत होते. त्यामुळे कुठेतरी जो आरोपी आहे त्याच्या शोधार्थ यांना या ठिकाणी पाहणीसाठी या ठिकाणी तपासणी पाहणीसाठी या ठिकाणी आणण्यात आलेला असं पोलिसांनी आपल्याला सांगितलंय. मी रवींद्र सोडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.